निकषात न बसणाऱ्यांना लाभ दिला, दोषींवर कारवाईसाठी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र जैन उच्च न्यायालयात जाणार. राज्यात विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली गेली. मात्र यातील निकषात न बसणाऱ्यांना लाभ दिल्याने दोषींवर अपहाराचा गुन्हा दाखल करण्याची मागणी बुलढाणा येथील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र एन.जैन यांनी केली असून जर कारवाई झाली नाही तर ते उच्च न्यायालयात धाव घेणार आहेत. लाडकी बहीण योजना अंतर्गत लाभार्थ्यांची निवड करताना काही ठिकाणी निकषांची योग्य तपासणी, कागदपत्रांची पडताळणी व गृहचौकशी न करता राजकीय फायद्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. यामुळे सरकारी निधीचा अपव्यय झाला असून योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या पात्र महिलांवर अन्याय झाला आहे. महिला व बालविकास विभागाच्या इतर योजनांमध्ये लाभार्थ्यांची गृहचौकशी व कागदपत्रांची पडताळणी काटेकोरपणे केली जाते. मात्र या योजनेत असे झाले नाही. त्यामुळे महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव, आयुक्त, उपायुक्त व संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यासह जबाबदार असलेल्या सर्व अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करून दोषीवर भारतीय दंडसंहितेच्या अधिनियमानुसार अपहाराचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र एन.जैन यांनी केली आहे. जर या संबंधित कारवाई झाली नाही तर नागपूर उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार असल्याचा इशारा देखील यावेळी दिला आहे.
निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाला लाभ व्हावा यासाठी लाडकी बहीण योजनेमध्ये कागदपत्राची तपासणी न करता सरसकट सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला. निवडणुकीनंतर आता लाडक्या बहीण योजनेची संपूर्ण कागदपत्राची तपासणी करून योग्य अशा लाभार्थ्यांनाच लाभ देण्यात येईल असे वारंवार निदर्शनास येते. यामध्ये निवडणुकीपूर्वी लाड सरसकट लाडक्या बहिणींना मा लाभार्थींना ह्या योजनेचा लाभ देण्यासाठी हजारो कोटीचा जो अपव्यय झालेला आहे, त्यामध्ये दोषी असलेले महिला व बालविकास विभागाचे प्रधान सचिव, आयुक्त, उपायुक्त तसेच जिल्हा व महिला बालविकास अधिकाऱ्यांवर अपहाराचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांच्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी असे निवेदन मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना दिलेले आहे. आणि तरी यावर जर येणाऱ्या पंधरा वीस दिवसात, महिन्याभरात जर कार्यवाही नाही झाली तर मी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये रीतसर याचिका दाखल करून यांच्यावर अपहाराचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करणार आहे.